आज या प्रचार सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले कुडाळ मालवण मतदारसंघाचे विद्यमान आणि लोकप्रिय आमदार वैभवजी नाईक साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, माझे मित्र आणि माजी आमदार परशुराम उपरकरजी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गौरीशंकर खोत साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे कुडाळचे तालुका अध्यक्ष अभयजी शिरसाट, अमरसेन सावंत, श्रेया परब मॅडम, विजय विजयजी प्रभू, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि एवढ्या पावसात सुद्धा इथे उपस्थित असलेले आपण सर्वजण. आत्ताच मला वाटतं संजय पडतेंनी सांगितलं की ज्या दिवशी वैभव नाईकांची फॉर्म भरायची रॅली निघाली त्याच दिवशी त्यांचा विजय पक्का झालेला होता आणि याची खात्री आज आम्हाला शंभर टक्के पटली. ज्या पावसात आपण सर्व, मी आता वैभव नाईकांना सुद्धा तेच सांगितलं व्यासपीठावर की सर्व पक्षांच्या सभेच्या उपस्थितीला पुरुषांची संख्या लक्षणीय असते, पण एवढ्या पावसात सुद्धा महिलांची संख्या लक्षणीय असणं याचा अर्थ तुम्ही कुठेतरी त्यांच्या मनात आणि हृदयात पोहोचला हे मात्र नक्की झालेलं आहे. आणि वैभव नाईकांनी विकास कामं किती केली, वैभव नाईकांनी कुडाळ आणि मालवणचा विकास किती केला हे विचारण्यासाठी किंवा याचं उत्तर देण्यासाठी आपल्याला कुठल्याही स्पष्टीकरणाची गरज नाही, तर ही गर्दीच आपल्याला दाखवते की वैभव नाईकांनी काय केलेलं आहे ते. फॉर्म भरायला प्रचंड गर्दी, मालवणच्या सभेला त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी, तुळशीचं लग्न असतानाही सुद्धा प्रचंड गर्दी. काल उद्धव ठाकरेंनी सुद्धा सांगितलं, उद्धव साहेबांनी सुद्धा तेच सांगितलं की एवढी मोठी गर्दी तुळशीचं लग्न असताना सुद्धा कोकणात येते, याचा अर्थ माझा वैभव घराघरात पोचलेला आहे याची मला खात्री आहे. आणि आज मगाशी आम्हाला असं वाटलेलं होतं की ही सभा रद्द होईल. मी संतोष शिरसाटना फोन केला होता, ते म्हणाले काही पावसामुळे शक्यता नाही आहे, कदाचित महालक्ष्मी हॉलमध्ये सभा घ्यायचं असं चाललेलं. पण वैभव नाईकांचा विश्वास एवढा आहे या जनतेवर की त्यांनी सांगितलं काही झालं तरी पावसातच सभा होणार आणि लोक येणार माझ्यासाठी, आणि आम्हाला आज खात्री पटलेली आहे. आणि लोक कुठल्याही अपेक्षेने आलेली शंभर टक्के कळतात. आज ही लोक अपेक्षेने आलेले नाहीयेत, त्यांना अपेक्षा एकच आहे की आमच्या घरातला वैभव हा विधानसभेत परत एकदा जाऊन बसला पाहिजे, या अपेक्षेने आज हे सर्वजण आलेले आहेत याची आम्हाला खात्री आहे. बरेच वेळा आम्ही सांगतो, की वैभव नाईक का हवा. आज अनेक लोकांशी आम्ही बोलतोय, अनेक चांगल्या चांगल्या लोकांशी आम्ही बोलतो, सुशिक्षित लोकांशी बोलतो, ग्रामीण भागातल्या अशिक्षित लोकांशी सुद्धा बोलतो. त्यावेळी त्यांचं म्हणणं एकच असतं की आम्हाला आई बहिणीवरून शिव्या देणारा आमदार नकोय, आम्हाला तोंडात मारणारा आमदार नकोय, आम्हाला आमच्या घरात येऊन आमच्या सुखदुःखात सहभागी होणारा आमदार पाहिजे. आणि हेच वैभव नाईकांचं सगळ्यात मोठं यश आहे. आणि असा आमदार कुडाळ मालवण या मतदारसंघाला मिळणं हे आपल्यासारख्या लोकांचं भाग्य आहे. आणि त्याच्यासाठीच तुम्ही हे सर्वजण आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. अनेक वेळा आम्ही बाहेर जातो, प्रत्येक वेळी असंच म्हटलं जातं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लढतींकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं. परवा सुद्धा मी एका सभेत सांगितलं की निवडणुकीच्या आधी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेबांनी आम्हाला बोलावून घेतलेलं होतं. आणि साहेबांनी, तुम्हाला एवढं तरी कल्पना असेल की शरद पवार साहेबांना आम्ही सांगायची गरज नसते, त्यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा तयार असतो. त्याच वेळी आदरणीय शरद पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं की जिल्हाध्यक्ष तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही एका भावी आमदारचं काम करत नाही, एका भावी मंत्र्याचं काम करताय, तुमचा आमदार हा शंभर टक्के मंत्री होणार आहे. त्यावेळी साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब, तो आमचा घराघरातला आमदार आहे आणि आमच्या आमदाराला विजय होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीनिशी त्यांच्याच पाठीशी उभा राहणार याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. आज प्रत्येक कार्यकर्ता, मग तो काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल किंवा शिवसेनेचा असेल, प्रत्येक कार्यकर्ता आपल्या घरातला माणूस, आपल्या घरातला भाऊ, आपल्या घरातले वडील, आपल्या घरातला दीर कुठेतरी उभा आहे हे समजून काम करतायत. आणि याच्यासाठीच आपला विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.